त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जागवा जागवा गौराईला जागवा, झिम्मा फुगडीचा खेळ यो रंगवा, झिम्मा फुगडीचा खेळ यो रंगवा. चला घालू फुगडी दमपुरी दमपुरी दम, चला घालू रिंगणा झिमपुरी झिमपुरी झिम. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा कवर माझी नाचू दे, ऋणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, ऋणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंबलोन करा, आली गौराई अंगणी तिला लिंबलोन कर. माझे माहेर सावली उभी दारात माऊली, तिच्या काळजात बाई माया ममतेचा जरा. आली गौराई अंगणी तिला लिंबलोन करा, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, रामा पावा वाजू दे. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. या गावचा त्या गावचा कसर नाही आला, बांगड्या नाही मला, नाचू मी कशी नाच नाच नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. दिंड्या मुडग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मुडग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका कुट ग पोरी माक्याचं पीठ भारी, माका कुट ग पोरी माक्याचं पीठ भारी. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या भावाचं डोळ चकन ग रूप हेकन ग पोरी पिंगा, बहीण माझी गले क इंद्राची कोर चंद्राची पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. अगोटा पगोटा घालीन म्हणते शिंगोटा, अगोटा पगोटा घालीन म्हणते शिंगोटा, येवल्याला जाईन म्हणते मराठी पैठणी घेईल म्हणते. अगोटा पगोटा घालीन म्हणते शिंगोटा, घालीन म्हणते शिंगोटा. नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकल्या, नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकल्या, एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली, एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली. नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकल्या, चंदनाच्या टिकल्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिला मला सारंगी पेटा बाई सारंगी पेटा. साजनी शू साजनी शू बेलाच्या झाडाखाली महादेव तू, कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझा सात पदरी, गळ्यातला हार माझा सात पदरी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. चला चला धुणं धुवायला बसूया. धू बाई धू, धुणं धू, धू बाई धू, धुणं धू. मामाजीचं धुणं असं असं, मामाजीचं धुणं असं असं, सासूचं धुणं असं असं, सासूचं धुणं असं असं, नंदेचं धुणं सुशी सू, नंदेचं धुणं सुशी सू, अहोंचं धुणं धू बाई धू, धुणं धू, धू बाई धू, धुणं धू, धू बाई धू, धुणं धू. डोल मोराच्या मानाचा र डोल मानाचा, ए ग रामाच्या बाणाचा र ए ग रानाचा. तान सर्जाची हा नाम जोडी, तान सर्जाची हा नाम जोडी, पुण्या हवेत हाती घोडी माझ्या राजा र, पुण्या हवेत हाती घोडी माझ्या राजा र. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, सांज वेळ झाली आता पैल माझे गावरे. नाविका रे नाविका रे नाविका रे. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, माझ्याने दोडका किसवेना मामाला बायको करवेना, माझ्याने दोडका किसवेना मामाला बायको करवेना.
केली होती लुडी पांगडी तिचं न माझं पटना, केली होती लुडी पांगडी तिचं न माझं पटना. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला कशाला, भाऊ यायचाय जेवायला जेवायला, भाऊ माझा मानाचा मानाचा, विडा देतो पानाचा पानाचा. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझा चंद्रहार काय ग केलास काय ग केलास, दादाच्या लग्नात आईला दिला आईला दिला. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझा वरवंटा कुठे ग गेला कुठे ग गेला, वरवंटा विकून मिक्सर घेतला मिक्सर घेतला. अगं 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 जाग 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 काग काग काग. तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, मुलांना डब्यात द्यायला, मॅगी खाणं टाळायला. तिखट मीठ मसाला कापडी पिशव्या कशाला, प्लास्टिकच्या पिशव्या टाळायला, प्लास्टिकच्या पिशव्या टाळायला. गोफिनू का गोफिनू आजच्या रात्री गोफिनू, घर घ्या घरे पोटाला भरे, न खाईल त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कटकट गेली, केळीच्या पानात गुंडाळून ठेवली, केळीचं पान फाटलं म्हातारीचं डोकं फुटलं, आणि म्हातारीचं डोकं फुटलं. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिम पोरी झिम कपाडाचा भीम, भीम गेला फुटून पोरी आल्या उठून, सर सर गोविंदा येतो मजवरी गुलाल फेकितो, या या झिम्मा खेळाया आमच्या वेण्या घालाया, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांचा लोणारा, लोणाराची काढत्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. फू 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 बाई फू फुगडी फू फू बाई फू फुगडी फू. आंबाड्याची भाजी आमली कशी आमली कशी, माझी मैत्रीण दमली कशी. फू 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 फू. अगं खेळतच बसणार आहे का, आरती पण करूया. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
हो ताई, ताई जागेवरती उभ्या राहा. हॅलो, thank you. जोरदार टाळ्या वाजवू आपण यांच्यासाठी. ओ ताई, ओ, ओ, ओ ग्रुप थांबा. सुजाता ग्रुप, सुजाता ग्रुपच होता ना? शिवाई, ओके. अजून एकवीस नंबरचा एक ग्रुप आहे ना? ओके, मी विनंती करतो शीतलताई, शीतलताई या. उपाध्याय मॅडम आपण देखील या. आपण सन्मानित करायचं आहे सगळ्या स्पर्धकांना.
ही मनसे, हिचं, ही समीरची बायको मनसेवाली आहे.